Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
वो एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
New India Assurance, a name synonymous with trust and reliability. From humble beginnings to becoming the largest non-life insurance company in India, our journey has been nothing short of remarkable. Embracing technology and innovation, New India Assurance has stayed ahead of the curve, introducing groundbreaking solutions to meet the ever-evolving needs of its customers. At the heart of New India Assurance lies a set of core values. These values have guided us through the decades, earning the trust of millions of policyholders across the nation. Together, we leave a footprint of greatness.
Mumbai Tak Jai Hind Utsav presented by Punit Balan Group, powered by Maharashtra Tourism, associate sponsor New India Assurance, Sunny's World आणि Global Saint Angeles Group of Companies. आता आपण सगळेजण मोबाईलमध्ये बघून हसतो, तसंच लाईव्ह शोला जातो. कुठल्या? तर स्टँडअप कॉमेडीच्या. स्टँडअप कॉमेडी हा आपल्या हास्याचा एक नवा नजराणा आहे असं म्हणायला काही हरकत नाही आणि जो डिजिटल युगानं दिलेला आहे, तसंच अनेक स्टँडअप कॉमेडियन्सनं सुद्धा दिलेला आहे. पण या स्टँडअप कॉमेडीच्या अनुषंगाने एक गोष्ट आवर्जून इथं उल्लेख केली पाहिजे, ते म्हणजे की नवोदित स्टँडअप कॉमेडियन्सना एक हक्काचं व्यासपीठ दिलं ते भाडीपानं. अर्थात भाडीपाला इंट्रोडक्शनची पुण्यात तरी आवश्यकता नाही, कशाला महाराष्ट्रात आणि देशातही आवश्यकता नाही. नवोदित स्टँडअप कॉमेडियन्सना भाडीपानं एक व्यासपीठ दिलं आणि त्याचबरोबर चांगली संधी दिली, मोठं केलं. आता खरं तर हे सगळं सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे आपल्यासमोर स्टँडअप कॉमेडी सादर करणार आहे ते दोघंही भाडीपाशी सुद्धा जोडले गेलेले आहेत आणि त्या दोघांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. त्यापैकी पहिल्यांदा येणार आहे तो म्हणजे गणेश जोशी. गणेश हा सोलापूरचा आहे आणि त्याचे सोलापूरचे गावातले शहरातले विनोद ऐकून तुम्हाला खास हसायला येईल, कारण त्याच्या सोलापूरच्या खास शैलीत तो हे विनोद सांगत असतो. मी रंगमंचावर आमंत्रित करते गणेश जोशीला. गणेश, एक नम्र विनंती आहे गणेश, ते म्हणजे की 10 मिनिटाची वेळ असणार आहे तुझ्याकडे. कल्पना आहे 10 मिनिटं कमी आहेत, पण तरी सुद्धा तुझ्यासाठी पुरेशी आहेत. तुझा उत्साह बघून माझ्या लक्षात येत आहे. धन्यवाद.
राम राम मंडळी, एकदा जोरदार टाळे झाले पाहिजे तुमच्यासाठी. आहेत ना जागेवर, आहे ना तुम्ही? माझा चेहरा इन जनरल दिसतो का रे? कारण आता एक दोन जणांनी येऊन मला विचारले लावणी, मी म्हणलंय त्याला इश्काची बिजली पाडू काय तुझ्या. काय बाई, मी एवढी अपेक्षा लावून आलो होतो Mumbai Tak च्या शोला. भीती होती मरणाची की बा ऑडिटोरियम फुल असेल आणि एकदम असं वाटलं होतं मला की आता मला किती एनर्जी लावावी लागेल, की माझी भीतीच गेली आहे माहित आहे का. सरकार जेवढा गाजर देतं का नाही तेवढा ऑडियन्स आहे माझ्याजवळ आज. आणि इन जनरल आम्हाला भ्यायची एवढी गरज नाही गावाच्या लोकांना, कारण आमच्याकडे परवा दिवशी बॉम्ब सापडल्याची अफवा आली होती. अख्खं गाव पळालं होतं आमचं बॉम्ब बघाया. बघा हे जोक चालत नाहीत असे. <laughs> दुसरी गोष्ट, मी एक शेतकरी आहे. एकदा शेतकऱ्यांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. शेतकरी आहे आणि मला सांगितलं इथे येताना की नॉनव्हेज जोक करू नको, राजकीय जोक करू नको, धार्मिक जोक करू नको. माझ्या पोटाच्या आणि ह्याच्या मध्ये घाम येते त्याच्यावर जोक करू आता मी, म्हणजे ऑडियन्सला हसू येईल. आणि पुण्यात आलो होतो पहिल्यांदा, मी पुण्यात होप्स लावून आलो होतो की गाव अंगातलं सुटल आणि गावातून अपग्रेड होईल. पुण्यात येऊन मला कळते की मी गावातल्याच लोकांसोबत राहतोय, सोलापूरचीच लोक आहेत इथं सगळी. आणि नेमकं दारू घेताना मला ओळखी तिथे, अरे तू आबाचाच पोरगा का, तुला काय करायचं, मी कुठला का पोरगा असाना. हे असं झालंय सगळीकडे की जोक्स, कमेडियन्स, आणि आम्हाला भीती पण तेवढी घातलेली आहे. आता आमच्याकडे एवढं गावाकडे एवढं निवांत वातावरण आहे, आम्हाला सांगितलं जातं की गावातल्या लोकांनी आवाज उठवला पाहिजे, त्यांच्यावर अन्याय होतोय, त्यांच्याकडे स्कीम्स येत नाहीत, त्यांनी आवाज उठायला. मला त्या सगळ्या लोकांना सांगायचंय 5 मिनिटं थांबा ना, त्यांना मावा खाल्लेला असू शकतो, त्यांना तंबाखू खाल्लेली असू शकते, त्यांना थुकच तर वाट बघा आणि नंतर आवाज उठवेल तो. आमच्याकडे परवा दिवशी असंच आवाज आणि आचारसंहितेच्या आधी संडास बांधलं होतं, सार्वजनिक टॉयलेट बांधलं होतं, एका रातीत बांधलं होतं, त्याचं भांड उलट बसवलं होतं, म्हणजे तोंड भीतीकड आणि पाठ दरवाजाकड आणि मध्ये धिंगाणा खेळतात आमचे सगळे लोकप्रतिनिधी.
दुसरं, शेतकरी म्हणून एक विवंचना आहे आयुष्यात की शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जगायचं लय अवघड आहे. प्रत्येक 15 दिवसाला बातमी असते, एक शेतकऱ्याचा मुलगा झाला MPSC officer, एक शेतकऱ्याचा मुलगा झाला MPSC officer. I am like, दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगू नका ना ते. माझेच पप्पा मला येऊन म्हणतात, अजून एक झाला शेतकऱ्याचा मुलगा MPSC officer. मी MPSC करीत बी नाही, मला इंजिनिअरिंगला 8 वर्ष लागली ती. माझं पास व्हायची इच्छा बी नव्हती इंजिनिअरिंगला. कोविड आला, मी पास झालोय. दुर्दैवी नशीब घेऊन जन्माला आलोय. जेव्हा मी शाळा सोडली, माध्यान्ह भोजन कार्यक्रम सुरू झाला. शेती करायला सुरू केली, शेतीतून हायवे गेला. IPL ला कॉमेंट्री करायला गेलो, IPL बंद झालं. <laughs> वॉर सुरू झालं होतं. गावाकडे गेलो, सगळ्या हागंदारीत पोरं न्यूजवर वॉर बघत होती. एक जण टमरेल घेऊन आला, म्हणला 2 दिवसात आपलं सैन्य ऑस्ट्रेलियाला पोहोचणार आहे. मी म्हणलं तिकडे गेलंय कशाला? ते म्हणला वर्ल्ड कप हरवला होता म्हणून तिकडे गेलंय आपलं सैन्य. ते असं आत्ता नरवणे सरांची मी मध्ये बसलो होतो त्यांच्याशी बोलत. मला आर्मी बद्दल फार कौतुक आहे. मी गेलो होतो आर्मीमध्ये भरती व्हायसाठी. कॅप्टन हसला माझ्यावर, <laughs> म्हणला ह्याच्यापेक्षा जास्त हाईट आणि ह्याच्या एवढी हिंमत असेल तर आर्मीत या, नाहीतर आर्मीत येऊ नका. कारण शिक्षण बी तसं झालंय, मराठी शाळेत शिक्षण झालंय. कोणी शिकलं इथं मराठी शाळेत आमच्याकडं? 1 2 3 4 5 7 सगळे गरीब आहे ते, सगळे गरीब आहे. कॉन्व्हेंट मध्ये कोण शिकलंय? 2 जण शिकलेत सगळे. हे बघा, हे असते सिन्सिअर विद्यार्थी, सगळे पुढे बसलेत, सगळे आपले मराठी शाळेचे माग फोकाळलेतच तेवढे लहानपणी. कारण मराठी शाळेत प्रॉब्लेम काय की मराठी शाळेत अशी शिक्षकांची नावं शर्मा, गुप्ता, दळवी, जोशी, कुलकर्णी. आमच्याकडे पोलिसाची टीम असती, दराडे, मानमोडे, शिंदे. त्यांना असं बघूनच असं वाटावं की आता जाऊ का नग वर्गात. आमच्या शिक्षकाचा दरारा काय प्रॉब्लेम आहे की आमच्याकडे पहिल्यांदा माणूस शेतकरी असतो, नंतर पैलवान असतो आणि नंतर शेतकरी असतो. आमचा दरारा एवढा होता की शाळा बुडविली तर सगळ्या शाळेतली 10 पोरं घेऊन मास्तर म्हणायचा आमचा की त्याला घरून घेऊन ये, अख्ख्या गावातून वरात निघायची. एवढी दहशत होती. एका पोरानं पळत जाऊन हिरीत उडी टाकली होती, हिर कोरडी होती आमची. आणि मास्तर त्याला म्हणत होता की वाचला जगलास तर मी वरीच आहे, लक्षात ठेव. एवढी दहशत. एक दिवस आमचा कपिल नावाचा मित्र होता, त्यानं शाळा बुडविली होती. त्यानं शाळा बुडविली, दुसऱ्या दिवशी शाळेत आला, सरनं हात खांद्यावर ठेवला होता तर मुतला होता तो समोरच्याच्या दप्तरावर. अजून ट्रॉमा आहे, मीच होतो बसलेला तिथं.
शाळा भाई, शाळेत मजा धिंगाणा. पुण्याला आलो तवा कळाला अभ्यास करायला पाहिजे होता. पण मला सांगा, पुण्यात आल्यावर आता माझी भाषा थोडीशी गावंढळ आहे. पुण्यात भाषे मला गावंढळ भाषेत शिकविलं पाहिजे होतं ना त्यांनी. मला न्यूटनचा पहिला नियम किंवा आर्किमिडीजचा सिद्धांत त्यांनी चांगल्या भाषेत शिकविला की द्रवामध्ये वस्तू बुडवल्यानंतर पाणी विस्थापित होतं. विस्थापित म्हणल्या म्हणल्या मी दप्तर उचललं आणि घरी गेलो, मला शिकायचं नाही म्हणले. विस्थापित. आणि हे प्रॉब्लेम आहे ना, मराठी भाषेचा प्रॉब्लेम आहे की लोक आणि लोक भाषेला तेवढी मान्यता किंवा हे येत नाही लवकर. मी पुण्यात आलो, पुण्यात गर्लफ्रेंड करायची होती मला, म्हणजे मी हुडकीतच होतो, हा करायचीच होती, सापडीत होतो मी. पोरांनी मला बंबल टिंडर इन्स्टॉल करून दिलं होतं आणि स्वतःच त्याच्यावर स्वाईप करीत बसत होती की तुला वहिनी हुडकीतो म्हणून. एका पोरीचं मॅच आलं बी होतं सर मला. मी गेलो होतो डेटला बर्गर किंग मध्ये. तिथे गेल्यावर कळालं की मला बर्गर खाता येत नाही. ती बर्गरची टिके हातातून पडली तर ती मध्ये ठेवून बोट चुकली होती मी. पोरगी मी पहिल्यांदा पैसे देऊन निघून जाताना बघितली. आणि तसं बी काय झालंय माहितीये का, की आयुष्यात काय झालंय की मी वडीलधारा माणूस झालो आपोआप. आता माझे मित्र मला येऊन अशी ओळख करून देतात त्यांच्या गर्लफ्रेंडची की हे गणेश दादा. एक बी बहीण नाही सर मला, मानले 13 बहिणी झाल्या त्या. <laughs> अडचणच तेवढी झाली आयुष्यात वडीलधारा व्हायची, कारण वय बी झालंय, लगीन बी होय नाही. आणि पोरी कोणत्या राहिल्यात, अशा पोरी फक्त शिल्लक राहिल्यात की ज्यांना मी मावशा म्हणतो आणि दुसऱ्या पोरी ज्या मला काका म्हणतात. दोनच कॅटेगरी, बाकीच्या सगळ्याच संपल्यात. मागच्या वर्षी एका मुलीला मी बघितलं होतं, माझ्या वर्गातली होती, माझी क्रश होती त्यावेळेसची. सिव्हिल हॉस्पिटलला चौथ्या डिलिव्हरीला आली होती. आई म्हणली बघ ती डिलिव्हरीला आली, म्हणलं मला बी जायचंय डिलिव्हरीला. <laughs> कोण नेना गेलंय मला. <laughs> आता येत होतो जोक शोधायला, काय एवढं लय हे नाही. आता येत होतो सोलापूरहून, बसमध्ये गर्दी आहे तरी बी कंडक्टर म्हणते सरक की पुढं, एवढी मोठी जागा आहे. अरे म्हटलं एवढी मोठी जागा, ड्रायव्हरनं ब्रेक मारला तर माझा आणि काकाचा किस होईल समोरच्या. मला कळ नाही की या जोक मध्ये काका का ऑफेंड झालाय. <laughs> माझी किती बी इच्छा असली मी काकाला किस करणार नाही. Thank you, that's been my time. You have been a lovely audience and thank you for being patient. As always, like a Pune audience, Pune is very patient city. आणि माझ्या नंतर येणार आहे दुसरा कॉमिक. आता मी 11 मिनिटं करून झालंय, त्याला आता 9 मिनिटं इथं बुडाचा भुगा करायचा येऊन.
मला हे आवडतंय म्हणून मी पहिल्यांदा कधी पण आपला स्पॉट करून घेतो की जी माती व्हायची ती सुरुवातीला नाही कोण असलं तर चालल, पण जी मागून येणार आहे ती तडीपार झाल्याला मला बघायला. जोरदार टाळ्याने स्वागत करा कोल्हापूरच्या साहिल शेखचं.
साहिल शेख व्यासपीठावर ये. खरं म्हणजे गणेशने खरं तर तुला लिंक दिलेलीच आहे, पण तरी सुद्धा Mumbai Tak तुझं स्वागत व्हायला हवं म्हणून तुझं नाव घेते, Sahil Shaikh.
Hello hello. नाही आहेत माझ्याकडे 10 मिनिट आहेत, 10.5 मिनिट आहेत अजून. बघितलंय मी. तसं मला कुठं जाईल तिथं थोडंसं कमीच टाइम मिळतं, त्यामुळे मला सवय पडली ती की कमी टाइम मध्ये परफॉर्म करायची. मी बघितलं यार, एंटरटेनमेंट नाही आहे. मी बघतोय यार, इथं शहरामध्ये जसं आलो ना मी गावातून, मी बघतोय की इथं एंटरटेनमेंटची खूप कमी आहे. कारण शहरामध्ये ना तुम्ही खूप असं कंजेस्टेड जागेमध्ये राहता, छोट्या छोट्या फ्लॅटमध्ये राहता, नोकरी करता, तुमचं खूप व्यस्त शेड्यूल आहे ना. तुम्हाला एंटरटेनमेंट नाही आहे, तुम्हाला भांडणं बघायला नाही मिळत. खरं आहे की नाही? भांडणाशिवाय मजा नाही आहे लाईफमध्ये. जसं मी गावाकडचा आहे, मला गरज नाही आहे भांडणं बघायला बाहेर जायची, कारण आमच्या इकडे सरकारी नळ आहे. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगतो, एवढी भांडणं होतात, एवढी भांडणं होतात, माझी आई न चुकता 2 घागरी पाण्यासाठी रोज मुठ्ठीभर केस घरी घेऊन येते. फक्त आई टकली होऊ नये म्हणून आम्ही घरात नळ घेतलाय. खूप खूप जास्त अग्रेसिव्ह. म्हणजे ही आता तुम्ही बघताय ना या सगळ्या शहरामध्ये ह्या मम्मी असं म्हणजे आई आहे त्या, यांना माहिती आहे की मुलांना कसं वाढवायचं असतं, यांचं पालन पोषण कसं, मुलांसोबत वाईट बोलायचं नसतं. माझ्या मम्मीचं असं असतं, तिच्यासमोर 2 पुरुष होते घरात, एक वडील होते ज्याला ती काही बोलू शकत नव्हती आणि एक मी होतो ज्याला ती नेहमी मारायची. हा, माझ्या मम्मीचं आवडतं काम होतं की तिला दिवसभर लोटायला आवडायचं आणि दिवस संपल्यानंतर त्या सावत्यानं मला मारायला. खूप जास्त अग्रेसिव्ह होती यार. म्हणजे मला आठवतं एकदा एकदा ती मारता मारता मला एवढं मारले एवढं मारली, मला म्हणे साहिल तू माझाच मुलगा आहेस म्हणून तुला सोडालो नाही तर तुझं काय खरं नव्हतं. आई, एवढं वाईट. मी म्हंटल हे तुला 30 मिनिटांनंतर आठवलं का? मी पुढच्या वेळेला परत काहीतरी आगाऊपणा केला, मी बर्थ सर्टिफिकेट घेऊन गेलो. मी म्हंटल हे बघ तुझाच आहे. मम्मी म्हटले असले 4 आहेत माझ्याकडं. खूप जास्त मम्मी एवढं मारायची आणि मी मार खाऊन खूप जास्त दुखी व्हायचो आणि रडायला चालू करायचो. आणि माझी बहीण, मला मोठी बहीण आहे, इथे किती लोकांना मोठी बहीण आहे? अरे सगळे नशीबवान आहात तुम्ही मग की मोठी बहीण यार, मोठी बहीण म्हणजे मला वाटतं की तुम्ही ज्याला ज्याला मोठी बहीण आहे ना, म्हणजे तुम्ही मागच्या महिन्यात मागच्या जन्मात जेवढे पाप पुण्य केलाय ना त्याचं सगळ्याचं फळ म्हणून तुम्हाला मोठी बहीण मिळाले. खरोखर मोठ्या बहिणी खूप जास्त असतात भाई. मोठ्या बहिणी, माझी मोठी बहीण तर जेव्हा जेव्हा माझी मम्मी मारायची मी रडायचो, माझी बहीण यायची आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणायची, बघ तुला सांगितलं होतं ना मी की तू आमचा नाही आहेस म्हणून, दत्तक आणलंय तुला आम्ही, म्हणून तुला मम्मी मारते, नाहीतर बघ स्वतःचा मुलगा असता तर कोण मारला असतं का एवढं? अय, आणि मला खरं वाटायचं, कारण ती मोठी होती ना माझ्यापेक्षा, ही तर खरंच बोलत असेल. आणि मी एक दिवशी खूप रडत रडत तिला जाऊन विचारलो की ताई ताई हे सगळं खरं आहे का, तू जे बोलतेस ते खरं आहे, मी यांचा नाही आहे काय, मला दत्तक आणले काय? नाही मग ताई म्हटली अरे असं काय नाही, चल तुला मी सांगतो. आणि ती बाहेर घेऊन गेली आणि मला गटारी समोर घेऊन गेली आणि मला सांगायला लागली की हे बघ साहिल, पावसाळ्यामध्ये ना एवढ्या एवढ्या पाण्यात डुबत होतास तू या गटारीमध्ये, पुढे जाऊन आमच्या संडासच्या पाईपमध्ये अडकशील म्हणून तुला घरी आणले.
मी एवढं दुःखी असायचो, एवढं दुःखी असायचो, मी जेव्हा जेव्हा रडायचो त्या गटारी समोर बसायचो, मला वाटायचं माझ्या घरची कोणीतरी येतील घेऊन जायला मला. खरं यार. आणि मोठी बहीण म्हणजे ना, मोठी बहीण कसं आहे ना, मोठी बहिणीचं सरळ वर्णन करायचं झालं तर मोठी बहीण म्हणजे तुमच्या अपमानाचा पॉवर बँक आहे, रजिस्टर आहे तुमच्या अपमानाचं. जेवढं तुमचे अपमान झाले ते सगळं लिहून ठेवते, नोट करून ठेवते. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी सहावीला असताना ना एकदा चुकून, आता लहान होतो सहावीला असताना, सगळी मुलं लहान असतात, मी सहावीला असताना ना चुकून शी केली होती. आता हे फक्त मला आणि माझ्या घरच्यांना माहिती होतं, माझ्या बहिणीनं सगळ्या समाजाला सांगून टाकलेली की साहिलनं शी केला होता, सगळ्यांना, मुलींना, मैत्रिणींना, सगळ्यांना. एवढंच काय, आमच्या घरामध्ये एक डिलिव्हरी बॉय आला होता. डिलिव्हरी बॉय आला आणि डिलिव्हरी बॉय मला म्हटला, सर आपका पार्सल म्हणून. त्याला म्हणते, अरे इसको क्यों सर बोल रहे हो, तो शी करताय. बट त्यांना मला पार्सल असं दिला. आता मी त्याला सांगतो की अरे नाही, हे सहावीची गोष्ट आहे म्हणून. खूप जास्त यार, शाळेत खूप चुकीच्या गोष्टी शिकवल्या गेल्यात मला. शाळा म्हणून मी कसा मुलगा होतो ना, तुम्ही तारे जमीन पिक्चर बघितलाय, ईशान अवस्थी, सेम ईशान अवस्थी सरकारी शाळेत इमॅजिन करा. म्हणजे डोकं ईशान अवस्थीचं, पण ट्रीटमेंट जरा पण नाही. अशा अशा ट्रीटमेंटने मी मोठा झालोय. खूप खूप कठीण होतं. म्हणजे मला लहानपणी असताना शिकवलं होतं की जे तुम्हाला हवं ना त्यासाठी तुम्ही कष्ट करा, जे हवं ते तुम्ही मिळवा, तुम्हाला जे लागतं ते तुम्ही घ्या. आणि मी ते घेण्याचा प्रयत्न केला तर माझा काका माझ्यावर भडकला, म्हणजे साहिल आपल्या घरात कोण चोरी करतं. मला वाटलं की मला जे हवं ते मी घेतोय ना, ह्यात काय मोठी गोष्ट आहे. काका मला म्हणतो की अरे चोरी करायचं नसतं, चुकीची असते, चोरी करायची चुकीची असते. मी म्हटलं तुम्ही नका सांगू, तुम्ही पोलीसमध्ये आहे, तुम्ही काय मला सांगताय. म्हणजे काकाच्या घरात चोरी करणं चुकीचं असतं. खूप जास्त यार. आणि काका मला खूप आवडतो, कारण ना मला एक दिवशी काकू आली माझी आणि काकू मला सांगितली, काका माझा पोलीसमध्ये आहे. आणि माझी काकू येऊन मला म्हटली की अरे साहिल, मला एक सांग, हे महाराष्ट्र पोलीस गोव्यामध्ये पण काम करतात का रे? मी म्हटलं का? कारण काका तुझा काका महिन्यातून 4 वेळा गोव्याला जातो कामाचं नाव सांगून. मी म्हटलं काकू मोठी गोष्ट ही नाही आहे की महाराष्ट्र पोलीस गोव्यामध्ये काम करतात का, मोठी गोष्ट ही आहे की काका ट्रॅफिक पोलीस आहेत. ह्या शहराच्या पलीकडे काकांचं काही काम नाही आहे. खूप जास्त यार या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या. सरकारी शाळेत माझं शिक्षण झालंय, जसं तो गणेश बोलला, माझंही शिक्षण सरकारी शाळेत झालंय. आणि सरकारी शाळा इतकं वाईट, म्हणजे मला म्हणून मोठ्या मोठ्या शहरांचा राग येतो, कारण तुम्ही मोठ्या मोठ्या शहरातले लोक मोठ्या मोठ्या ऑफिसमध्ये बसून निर्णय घेता, तुम्ही विचार नाही करत की गावावरती याचा काय परिणाम होतात. असाच एक निर्णय घेतला होता मोठ्या शहराच्या लोकांनी की उद्यापासून प्लुटो ग्रह नाही आहे. मग त्या तुम्हाला प्लुटो ग्रह नाही आहे म्हणून निर्णय घेतला. आमच्या गावाकडे आम्हाला पुस्तकं येत नव्हती. आमचं असं होतं की पुढच्यांची पुस्तकं आम्ही मागची वापरायचो, मागच्यांची पुस्तकं त्याची मागची वापरायचो. इतकं वाईट परिस्थिती होती की सहावीच्या मुलांनी ना एकदा निर्णय घेतला की बाजूनं वारीची दिंडी चालली होती. सहावीच्या मुलांनी म्हटलं की आपण प्रसाद घ्यायचा, आणि त्या लोकांनी ग्रीक एम्पायर फाडलं. सगळ्या मुलांनी ग्रीक एम्पायर फाडलं. पुढे 2-3 वर्ष माहितीच नव्हतं की ग्रीक एम्पायर आहे म्हणून. आठवीला गेल्यानंतर पहिला प्रश्न आला की अलेक्झांडर का आला होता? मी विचारलं त्यांना की कोण अलेक्झांडर, आणि तुम्ही असं कसं कोणाबद्दल पण आम्हाला विचारू शकता? माझा मित्र वैभ्या, तो तर माझ्यापेक्षा पुढं, तो म्हणतोय मी शेतात राहतो, मला माहित नाही गावात कोण येतं.
पुस्तकाचा खरोखर खूप मोठा प्रॉब्लेम होता यार पुस्तकांचा. मी सांगितलं तुम्हाला की ग्रहांचा प्रॉब्लेम होता, कारण मी 8वी 7वी पर्यंत 3-4 वर्ष मी 9 ग्रहांची सौर्यमाला बघितली होती आणि 8वीला गेल्यानंतर पहिल्यांदा मला 8 ग्रहांची सौर्यमाला पाहायला मिळाली. माझं डोकं फिरलं. मी म्हटलं, मी प्रिन्सिपलकडे गेलो, मी म्हटलं की 9वा कुठं आहे, पाहिजेत ना 9, 9वा कुठं आहे म्हणून विचारलं. पण तर मला प्रिन्सिपल खूप शांतपणे म्हटले, हे बघ बाळ, त्याला काढून टाकलं. मी म्हटलं कधी? म्हणे 3-4 वर्ष झालं. मला वाईट वाटलं यार त्या टायमाला. मी रडायला लागलो की आम्ही गरीब आहे म्हणून आम्हाला सांगितलं सुद्धा नाही की आमच्यातला एक ग्रह काढून टाकला. पण ज्या ग्रहात मी राहतो, ज्या ग्रहांसोबत मी फिरतो, त्यातला एक ग्रह काढून टाकला, मला सांगितलं सुद्धा नाही. इतके वाईट दिवस खरोखर. म्हणून मी, आणि सरकार शाळेत मला सगळ्यात भारी काय वाटायचं माहितीये काय, सरकार शाळेतले स्पोर्ट्स. म्हणजे माझ्या टायमाला एक खूप फेवरेट स्पोर्ट्स होता. मला माहिती नाही तुम्ही खेळलाय का नाही, आजीचं पत्र हरवलं ते मला सापडलं. खेळलाय? मला इतकं वाईट वाटायचं ते खेळताना, कारण पहिली ते सातवी सगळी लोक ते आजीचं पत्र शोधतायत. मी विचारतो की गावात एवढी कुणाची आजी शिकलेली होती जिने पत्र लिहिलंय, आणि एवढं महत्वाचं होतं काय त्या पत्रात जे आम्ही सगळी शोधतोय? खरोखर काही शिकवायची बाई, काही खूप खूप म्हणजे खूप खूप वाईट वाईट गोष्टी आहेत शाळेत. मला माझं तर शिक्षण इतक्या खराब अवस्थेत झालं ना, एवढं छोटंसं गाव होतं माझं की आमच्या शाळेत ना अब्राहम लिंकनांचा हेडमास्टरच पत्र होता. माहिती आहे तुम्हाला, प्रत्येक शाळेत अब्राहम लिंकनांचा फोटो होता आणि त्यांचा हेडमास्टरच पत्र होता. हे तुम्ही चांगल्या शाळेत शिकलाय, तुम्हाला माहिती आहे अब्राहम लिंकन. आमच्या शाळेत एक अत्तार सर म्हणून होते, त्यांनी मला सांगितलं होतं की इब्राहिम लिंकन आहे म्हणून. काही वर्ष तर मी सगळ्यांना सांगत होतो की अमेरिकेचा पहिला राष्ट्रपती मुस्लिम आहे म्हणून. बाई, ते सगळ्यांना एज्युकेशन नव्हतं, टीचरांना पण नव्हतं, मुलांना पण नव्हतं. माझ्या तर जी गणिताचे शिक्षक होते त्यांचं वय झालं होतं, तर त्या काही काही वर्ष आलेच नाहीत, त्यामुळे त्या जेवढं आले मी तेवढंच शिकलो, त्याच्या पुढे शिकलोच नाही. इतका मोठा प्रॉब्लेम आहे. आणि त्यामुळे मी ठरवलं की मी शहरात यायचं. शहरात शहर शहर आहे यार, शहर शहर म्हणजे मी सगळ्यात पहिल्यांदा आलो आणि मी शहरामध्ये बघितलं यार गरिबी तर खूप जास्त आहे. ना की सिग्नलवरती वगैरे गरीब लोक, गरीब मुलं काही ना काही मागत असतात. आणि मी विचार केला की मी जेव्हा नोकरी करेन आणि माझी सॅलरी येईन तेव्हा मी ह्या लोकांसाठी काहीतरी करेन. आणि माझी जेव्हा सॅलरी आली आणि मी रिअलाइज केलं की मी ह्या लोकांसाठी काहीच नाही करू शकत. त्यांच्या पैशावर माझी वाईट नजर होती. आणि माझं मत होतं की मी 30 दिवस काम करून ह्यांच्यापेक्षा गरीब कसं का असू शकतो. So that's been my time guys, you have been very lovely audience. ठीक आहे, खूप मजा आली तुमच्यासमोर परफॉर्म करून आणि तुमच्या होस्टला बोलूया. आणि सगळ्यात प्रथम म्हणजे मी Mumbai Takचं खूप मनापासून धन्यवाद म्हणतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. तो ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
New India Assurance, a name synonymous with trust and reliability. From humble beginnings to becoming the largest non-life insurance company in India, our journey has been nothing short of remarkable. Embracing technology and innovation, New India Assurance has stayed ahead of the curve, introducing groundbreaking solutions to meet the ever-evolving needs of its customers. At the heart of New India Assurance lies a set of core values. These values have guided us through the decades, earning the trust of millions of policyholders across the nation. Together, we leave a footprint of greatness.